श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 6 ऑक्टोबर वार सोमवारला आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा आणि या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 26 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी जी आहे तर ती येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा सुद्धा वेगळा असतो, कारण kojagiri pornima ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणजे समुद्र मंथनातून माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या बाहेर आल्या होत्या. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा अतिशय अत्यंत खूप खास महत्त्वाचा दिवस मानला जातो. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या 16 कलामध्ये परिपूर्ण असतो आणि तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव जो आहे तर तो करत असतो आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेला आपण चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवत असतो आणि ते ग्रहण करत असतो. यामुळे आपलं आरोग्य जे आहे तर ते उत्तम राहतं आणि सोबतच माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद हा देखील आपल्याला मिळत असतो. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर देव आणि भगवान श्रीकृष्णाची चंद्रदेवतेची पूजा केली जाते. यामुळे आपल्या सर्व मनातील मनोकामना, इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही देखील दूर होते. कारण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी रात्री 12 वाजता पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते. जी व्यक्ती सेवा उपासना करत असते त्या व्यक्तीला ती धन, धान्य, सुख, समृद्धी प्रदान करत असते. आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरात रात्री 12 वाजता अंधार असतो, कोणतीही सेवा उपाय केले जात नाही, त्या घरामध्ये माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी निवास करत असते. त्यामुळे त्या घरात सतत आर्थिक अडचणी, समस्या ज्या आहेत, अडथळे जे आहेत तर ते येत असतात. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे.
सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, परंतु अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि 24 तासात घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. पुढील तर कित्येक वर्ष तुम्हाला अन्नधान्याची, पैशाची उणीव, चणचण, कमतरता ही भासणार नाही. बघा आता कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल, म्हणजेच काय तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती माता अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा माता ही एक देखील देवीचं स्वरूप आहे आणि योगायोगाने सोमवार आहे. सोमवार हा अन्नपूर्णा मातेला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी सोबतच आपल्या घरातील अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची असते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जितकं महत्त्व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिलं जातं ना, तितकंच महत्त्व अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी देखील दिलं जातं. ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे स्वतःहून माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या निवास करत असतात, येत असतात. आणि म्हणूनच तुम्ही बघितलेलं असेल आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच अन्नपूर्णा देवीची मूर्ती सुद्धा नक्की तुम्ही पाहिलेली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी माता अन्नपूर्णा ची मूर्ती जी आपण आहे तर ती ठेवत असतो, कारण अन्नपूर्णा देवीचा अवतार हा माता पार्वतीचा अवतार मानला जातो आणि संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं काम ही अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणूनच दररोज लक्ष्मी सोबतच माता अन्नपूर्णा देवीची पूजा करावी आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु दररोज आपण विशेष काही अशी माता अन्नपूर्णा देवीची पूजा करत नाही आणि म्हणून किमान पौर्णिमेच्या दिवशी तरी आपण काही अशा वस्तू ज्या आहेत तर त्या आपण माता अन्नपूर्णाला अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये आपल्याला कधीही धन धान्याची, संपत्तीची आणि पैशाची उणीव, चणचण ही जाणवत नाही. म्हणून आपल्याकडे बघा, जेव्हा मुलीचं लग्न होतं ना त्यावेळी मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आवर्जून दिली जाते.
त्यामागे त्याचा असा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी आणि ज्या घरात आपली मुलगी जाईल त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या मुलीला दिली जाते. अन्नपूर्णा देवी ही अन्नदात्री आहे. तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि तिची या दिवशी पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध वातावरण हे निर्माण होत असतं. तसेच या दिवशी तिची पूजा केल्याने चांगलं आरोग्य आणि संपत्ती ही देखील प्राप्त होते. म्हणूनच आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेला प्रत्येकाने माता अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी देखील चालेल. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपलं मन, शरीर, आत्मा हा पवित्र होतो, शुद्ध होतो. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवी देवतांचं विधिवत पूजन करायचं आहे. या दिवशी देवांना पंचामृताने, दुधाने, दह्याने स्नान घालायचं आहे. आता नंतर आपल्याला धूप, अगरबत्ती, दिवा लावून आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे तर ते मंगलमय, प्रसन्नमय करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो देवघरासमोर करायचा आहे. जर तुम्ही सकाळी देवपूजा केली आणि उपाय हा दुपारी किंवा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपाय करण्याला आपल्याला सुरुवात करायची आहे. कारण जो उपाय आपण करणार आहोत तर तो उपाय देवांपर्यंत, भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं काम जे असतं तर ते दिवा करत असतो. म्हणून आपण कोणतीही पूजा किंवा सेवा जी आहे तर ती अग्नीच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. यानंतर आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, तामण घ्यायचं, तामणामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची. यानंतर 11 पळी पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण, तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 पळी पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती तुम्हाला ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडेसा अक्षदा घ्यायचा आहे बनवून म्हणजेच थोडेसे पांढरे तांदूळ घ्या, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाका आणि थोडंसं पाणी शिंपडून ते तुम्हाला लाल पिवळे दाणे जे आहेत तांदूळाचे तर ते तयार करायचे आहे. म्हणजेच अक्षदा तुम्हाला थोडक्यात तयार करायचे आहे. यानंतर या अक्षदा आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या हातामध्ये घ्यायच्या आणि अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. परत आपल्याला जेवढ्या 5 बोटामध्ये बसतील तेवढ्या घ्यायच्या आहे आणि परत अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा सूत्राचं पठण करायचं आहे. अन्नपूर्णा सूत्र हे स्वामींच्या नित्यसेवा सेवेमध्ये सुद्धा दिलेलं आहे. जिथे नाही भेटलं तर तुम्ही डायरेक्ट गुगलवरती सर्च करा आणि अन्नपूर्णा सूत्र ते समोर ठेवायचं आणि आपल्याला पठण करत या अक्षर ज्या आहेत तर त्या अन्नपूर्णा देवीला अक्षदा ज्या आहेत तर त्या अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना एवढ्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे की तिच्या खांद्यापर्यंत येतील एवढ्या अक्षदा अर्पण करायच्या आहे. यानंतर माता अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आणि धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं. यानंतर तिथे बसून 3 वेळा तुम्हाला अन्नपूर्णा सूत्राचं पठण करायचं. दोन्ही हात जोडून तुम्हाला अन्नपूर्णा देवीला माझ्यावरती प्रसन्न राहा, माझ्या कुटुंबात कधीही अन्नधान्याची उणीव चणचण कमतरता ही पडू देऊ नको, तुझा आशीर्वाद हा कायम माझ्या कुटुंबावरती राहू दे, अशी मनोभावे तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरासमोरून उचलायची आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये घेऊन जायचं आणि जिथे आपली गॅस शेगडी असते ना तर तिथे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच तुम्हाला तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायची आहे. तिथे आपल्या गॅसची पूजा करायची आणि तिची सुद्धा पूजन करायचं आहे. गॅस शेगडीवरती आपल्याला एक स्वस्तिक देखील काढायचं आहे आणि स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. तिथेच तुम्हाला संपूर्ण दिवसभर ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये राहून द्यायची आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जिथे कुठे ठेवायला जागा असेल त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मूर्ती तिथेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झालं की ज्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला साईडला काढून घ्यायच्या. यानंतर तुमची माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ज्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवतात त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पांढरे तांदूळ जे आहेत अखंड तर ते भरायचे आहे आणि पहिले तांदूळ असतील तर ते तुम्हाला पक्ष्यांना घालायचे आहे. टेरेसवरती, गच्चीवरती किंवा भात बनवायचा आहे किंवा खीर बनवू शकता.
ती तुम्हाला घरामध्ये ग्रहण करायची आहे. परत नव्याने तांदूळ तुम्हाला त्या वाटीमध्ये ठेवायचे आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरामध्ये तुम्ही जिथे ठेवता तिथे ठेवून द्यायची आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला या अन्नपूर्णा मातेचे तांदूळ जे असतात ना, तर ते तांदूळामध्ये आपण ही मूर्ती ठेवतो, तर ती तांदूळ बदलावे, त्यातील थोडेसे तांदूळ हे तांदूळाच्या आपल्या घरामध्ये डब्यात टाकावे, थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालावे. ज्या अक्षदा आपण देवीला अर्पण केल्या होत्या तर त्या तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि यानंतर एखादा तुम्हाला लाल रंगाचा कपडा जो आहे कोरा तर तो घ्यायचा आणि कपड्यामध्ये तुम्हाला त्या बांधायच्या आहे, अर्थात त्याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या तांदूळाच्या डब्यामध्ये नेहमीसाठी ठेवायची आहे, कारण तांदूळ हे अतिशय अत्यंत पवित्र धान्य मानले जातं, म्हणून आपण ते माता देवीला अर्पण करत असतो आणि ही पोटली त्यामध्ये ठेवल्याने आपल्या घरातून कधीही अन्नधान्य जे आहे तर हे वाया जाणार नाही, खाल्लेल्या अन्नातून बाधा होणार नाही आणि सदैव माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती कायम राहील. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो कोजागरी पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.